ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गुहागर नगरपंचायतीसाठी प्रभाग आरक्षण सोडत कार्यक्रम संपन्न. गुहागर नगरपंचायतच्या सार्वत्रिक निवडणूक 2025च्या प्रभाग आरक्षण सोडत कार्यक्रम नुकताच गुहागर भंडारी भवन येथे पार पडला. या कार्यक्रमाचे पीठासन अधिकारी दापोलीचे प्रांत डॉक्टर विजयकुमार सूर्यवंशी यांनी केलं, तर मुख्य कार्यकारी अधिकारी स्वप्नील चव्हाण आणि नगरपंचायत कर्मचारी उपस्थित होते.
आरक्षणानुसार प्रभाग क्रमांक 1 मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग, प्रभाग 2 सर्वसाधारण, प्रभाग 3 सर्वसाधारण महिला, प्रभाग 4 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, प्रभाग 5 ते 8 सर्वसाधारण महिला, प्रभाग 9 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, प्रभाग 10 नागरिकांचा मागास प्रवर्ग, प्रभाग 11 सर्वसाधारण, प्रभाग 12 सर्वसाधारण महिला, प्रभाग 13 ते 16 सर्वसाधारण, प्रभाग 17 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला अशा प्रकारे आरक्षण निश्चित झालं आहे. महिला आरक्षण अधिक प्रभागांमध्ये पडल्याने विविध पक्षातील इच्छुक उमेदवारांचे नगरसेवक होण्याचे स्वप्न भंगलं असून काही उमेदवार आता आपली पत्नी किंवा अन्य महिला उमेदवारांना मार्गदर्शन करून पद मिळवण्याचे प्रयत्न करत आहेत. या आरक्षण सोडत कार्यक्रमात नगरपंचायत क्षेत्रातील सर्व पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानंतर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राजकीय वातावरण अधिकच तापलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी गुहागरहून विनोद चव्हाण.